हाय, बर्थडे, आज बर्थडे गर्ल आहे. या दोघी पण बर्थडे गर्ल आहेत.
बर्थडे गर्ल कांबळे मॅडम आणि शिंदे मॅडम यांचा आज हॅपी बर्थडे आहे. तरी सगळे आम्ही शुभेच्छुक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि सगळ्यांचा हॅपी बर्थडे दोघींचा आम्ही साजरा करणार आहोत एकत्रच. दोघींचा पण लेट झालाय जरा, पण ठीक आहे, तरी पण आम्ही तो साजरा करतो. त्याबद्दल धन्यवाद सगळ्या लेडीजला, सगळ्या आल्याबद्दल.
सगळ्यांनी आल्याबद्दल सगळ्यांचे आभार.
तुम्ही या लेट सगळ्या.
माझी पोर होती शाळेमध्ये.
बर्थडे गर्ल वुमेन कुठे आहेत?
या की इकडं पुढं.
मला वाटलं आलेच नाही.
नाही नाही, मला हे एक गाणं हा, पण मी एवढं लक्षात नाही आलं कोण आहेत कोण आहेत. ह्यांना म्हणलं सगळ्यांना बाहेर बघा कुणाचे मिस्टर येते. मग मला आठवलं की वरखड्यांचे मिस्टर येते.
ते गावावरून आले.
झालं का?
नाही जायचं होतं.
इकडे बघा.
गुरुपौर्णिमेची सुट्टी असेल की नाही? मग 6पर्यंत आपण जाऊया. 7ला सुरू होती गुरुपौर्णिमा. झालं का?
झालं झालं, चालू कर.
बघा वर इकडे.
बसा बसा, त्यांच्या मांड्या भरवत कमी जावा.
मेकअप बरोबर नाही, काळा झाले.
Hi guys.
Hello.
हे काय व्हिडिओ चालू आहे काय? काय बोलायचं?
युट्यूबला
सांगते बोलायला नंतर सांग.
अशी पोज दाखवू नका.
हो, तो वडापाव झाला. समोसा काय असा असतो?
गुलाबजाम आहे.
Happy birthday.
कांबळे
कांबळे
हो, मी फोटो नाही काढला, व्हिडिओ काढला.
ओ डान्स डान्स, आपला हात आडवा.
फोटो नंतर. साईडला होणार जरा. हा, असं व्हा.
ए डान्स, ए हात हलवा ना असं करा. व्हिडिओ करत्या.
आम्ही तिकडे गेलो.
Happy birthday, happy birthday.
काढ का?
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
थांबा हो, येऊ ओ, या तुम्ही इथं.
या हाय का रागायला जातील बघा लवकर. तुम्ही या ना हो.
हो, या.
बाई.
चला बाई, चला बाई.
चला बाई. भरला भरला की भरवला भरवला.
हे काय लगेच
जावा.
नंतर हे
टाकू नका.
हा, हे टाकू नका.
बर्थडे.
काही म्हणा.
फोटो बघा तर येड्या भाषा.
फोटो भारी येणार आहे म्हणा.
फोटो बघशाल तर येड्या भाषा.
फिल्टर लाव, सगळे फोटो चांगले.
तेच ना, हाय का नाही?
गरम होते, गरम.
अगं, गरम
गरमीने झाले, गरमीने झाले.
थांबा, समोसे आहे का?
आहे.
हाय गाईज, बर्थडे छान झालेला आहे.
सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केला. सर्वांनी भरपूर एन्जॉय केला.
पुढे काय बोलायचं सांगा. याबद्दल कांबळे मॅडम आणि शिंदे मॅडमचं हार्दिक स्वागत. त्यांनी सगळ्यांना फराळाचं नाश्त्याचं खूप चांगलं दिलंय आणि बर्थडे एकदम मोठ्या प्रमाणात धमाकेदार
धन्यवाद मॅडम. Thank you, thank you. असेच असे वर्ष
तुमचं
साजरा झाला.
वर्ष आमचे बर्थडे साजरे
सहकार्य होतं म्हणून.
असंच आमच्या सगळ्यांचे बर्थडे आम्ही वर्षभर साजरे करणार आहोत.
करा. साजरे करा आणि
धन्यवाद. आणि केक कसा होता?
खूप छान.
केक पण छान होता.
केक पुढची ऑर्डर तुम्हाला नेक्स्ट टाइम.
<laughs>
तुम्हाला सगळ्यांनी ऑर्डर करायच्या केकची.
चला चला. हा.
चला, बाय.
घेऊन गेला तरी चांगले. उद्या द्या ना, उद्या मी सांगते सगळ्यांना. आम्ही
बाहेर छान दिसतंय.
आमचा पण काढा की, आमचा पण काढा.
काय
छान दिसताय म्हणून म्हटलं. झाडू आहे हातात.
मी काय बोलले? मी बोलले की बाहेर छान दिसतंय ना, तर ते म्हणते ते thank you.
हा.
काढा की.
ए, तू असंच हाला हाला आपला. काय पण घालू का?
हा हा, थांबा तुम्ही असं. हा, तुम्ही हिला करा, तुम्ही हिला करा.
चला पुढे. ओ मॅडम, असं चला.
इकडून इकडून चला.
इकडे इकडे संध्या, इकडे वळकी.
पाऊस गेला.
हो, 500 रुपये सुट्टी आहे ना.